महानगरपालिकेकडील शिक्षकांचे शिष्यवृत्ती परीक्षेतील काम कौतुकास्पद असून त्यांच्या प्रलंबित मागण्यासाठी निश्चित पाठपुरावा करू, असे प्रतिपादन पुणे शिक्षक मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर यांनी केले. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या विद्यार्थी शिक्षक गुण गौरव कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षक संघाचे नेते राजाराम वरुटे होते. महानगरपालिकेकडील शिक्षकांनी आपल्या कामातून शाळांचा व विद्यार्थ्यांचा लौकिक वाढवला आहे. महापालिकेचे 17 विद्यार्थी इस्रो या ठिकाणी जाऊन आले आहेत, ही बाब कौतुकास्पद आहे. तसेच शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यासाठी निश्चितच पाठपुरावा करू, असे आश्वासन शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी यावेळी बोलताना दिले. तर महानगरपालिकेच्या शाळांमध्ये विविध उपक्रम राबवून शिक्षकांनी शाळांचा दर्जा वाढविण्याबरोबरच स्कॉलरशिप परीक्षामध्ये शिक्षक करत असलेले काम कौतुकास्पद आहे, असे मत अतिरिक्त आयुक्त केशव जाधव यांनी व्यक्त केले. यावेळी कोल्हापूर महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी शंकर यादव, शिक्षक संघाचे राज्य नेते माधवराव पाटील, कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष SD लाड, खाजगी प्राथमिक शिक्षक संघटनेचे नेते राजेंद्र कोरे, शिक्षक संघाचे संभाजी बापट, कार्यक्रमाचे अध्यक्ष राजाराम वरुटे यांनी मनोगते व्यक्त केली. स्कॉलरशिप व इतर परीक्षांच्या बरोबर क्रीडा क्षेत्रात यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा आदर्श शिक्षक, सेवानिवृत्त शिक्षक व सेवक तसेच स्कॉलरशिपसाठी मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचा गौरवही यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे स्वागत संघटनेचे सरचिटणीस दिलीप माने यांनी केले, तर प्रास्ताविक संघटनेचे शहराध्यक्ष RT Patil यांनी केले. सुशील जाधव, शुभश्री वर्णे यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमाला शैक्षणिक पर्यवेक्षक बाळासाहेब कांबळे, पुरोगामी शिक्षक संघटनेचे शहराध्यक्ष विलास पिंगळे, कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे सुनील कुरणे, सुनील गणबावले यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संयोजन विजय सुतार, प्रदीप पाटील, वैशाली पाटील, नेताजी फराकटे, राहुल बागडे, श्री पोटकुले, स्वाती लंगडे, सातापा पाटील, अमित जाधव यांनी केले. कार्यक्रमाला शिक्षक, पालक, विद्यार्थी यांनी मोठी गर्दी केली होती.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.